आठवण आहे दादाची?
ते धरा, तीन धरा.
ही आजची घटना अत्यंत दुःखद अशी घटना आहे. महाराष्ट्राचे लोकनेते अजितदादा यांचं अकाली निधन झाल्यामुळं महाराष्ट्राची फार मोठी हानी झालेली आहे. सडेतोड उत्तर आणि प्रशासनवर असणारी कमांड हे अजितदादासारखी कोणाची नव्हती आणि त्यामुळं महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून न ये न येण्यासारखं आहे. माळशिरस तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार, शरद पवार गट, त्याचप्रमाणे शिंदे गटाच्या सगळ्या वतीनं सर्वांना त्यांना भावपूर्ण श्रद्धा श्रद्धांजली वाहतो.
या अलीकडच्या काळात कधी भेट झाली का?
हां.
या अलीकडच्या काळात अजितदादाची भेट झाली? अजितदादांची या काळात कधी भेट झाली का तुमची?
नाही, मी तालुक्याच्या बाहेर जातच नाही. ते काय अरे धैर्यशील बाह्य आणि ते सगळे असतात. मी या तालुक्यामध्ये असतो, त्यामुळं माझी काय भेट झाली नाही. पाच वर्षात काय भेट झाली नाही त्यांची.